कचरा वेगळा करायला हवा हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण आजही अनेक लोक असं विचारतात, कशाला करायचा आहे कचरा वेगळा, तो तर ट्रकमध्ये जाऊन एकत्रच होणार आहे ना, म्हणजे आपण वेगळा करून चुकीचं करतोय का? ही विचारसरणी अजूनही भारतात पसरलेली आहे आणि यामागे खरंच काही प्रमाणात कारणं देखील आहेत. अनेक ठिकाणी अजूनही कचऱ्याची मिक्सिंग होते, पण त्यामुळे कचरा वेगळा करू नये हे अजिबात बरोबर नाही. भारतात दररोज सुमारे 1.5 लाख टन घरगुती कचरा तयार होतो. त्यातला जवळपास 50 ते 60% हा ओला कचरा असतो. हा ओला कचरा जर स्वच्छ आणि प्लास्टिक पासून लांब ठेवला तरच त्यातून खत, बायोगॅस आणि इंधन तयार होऊ शकतं. पण एकदा का हा ओला कचरा सुक्या कचऱ्याबरोबर मिसळला की ना त्याची ऊर्जा तयार होते, ना त्याचं रिसायकलिंग होतं आणि ना त्याचं खत तयार होतं. आणि म्हणूनच म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स आणि सोशल एंटरप्राइजेस मिळून सोर्स सेग्रिगेशनच्या मदतीने हजारो टन कचरा यशस्वीपणे प्रोसेस करतायत. पण हे शक्य होतं नागरिक जर जबाबदारीने कचरा वेगळा करत असतील तरच. कचरा एकत्र करणे म्हणजे स्वच्छता नाही, कचरा वेगळा करणे, तो योग्य त्या ठिकाणी देणे आणि पुढे त्याचं काय होतंय ह्याची शाश्वती घेणे हे खरं एका जबाबदार नागरिकाचं काम आहे. म्हणून कचरा वेगळा करून काय उपयोग हे विचारणं थांबवा आणि त्याऐवजी अभिमानाने सांगा, मी माझा कचरा व्यवस्थितपणे हाताळतो. कारण 100 लोक कचरा वेगळा करायला लागले तर सिस्टीमला सुधारणं भागच पडतं. त्यामुळे आपल्या मनातले गैरसमज काढून टाका, आपल्या सवयी बदला आणि फॉलो करा Iti Poornamला.